मागील बावीस महिन्यांच्या कार्यकाळामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं पिंपळगाव शहरात करण्यात आली आहे. याचबरोबर प्रभाग क्रमांक चार मध्ये देखील विकास कामांच्या बाबतीत कुठेही कमी केली नाही. यामुळे प्रभाग क्रमांक चार मध्ये आमची सर्व तीनही उमेदवार विजयी होतील असा विश्वास राष्ट्रवादीचे नेते भास्करराव बनकर यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक चार मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड, भास्करराव बनकर, योगिता विक्रम मोरे यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी करत असून शुक्रवारी प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांच्या या उमेदवारांनी भेटी घेतल्या. याचबरोबर येथील ज्येष्ठ नागरिक इक्बाल शेख यांनी देखील विश्वास व्यक्त केलाय की सर्व मुस्लिम समाज प्रभाग क्रमांक चार मधून राष्ट्रवादी पक्षाबरोबर राहणार असून भविष्यात पिंपळगावचा विकास करण्यासाठी नानांशिवाय पर्याय नाही असं त्यांनी सांगितलं. या प्रचार फेरीमध्ये ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर, आरिफ काझी, गफ्फार शेख, गीतेश बनकर, नितीन बनकर, राहुल बनकर, प्रकाश दुधाळे, महेश सोनी, सुधीर बागुल, महेश बनकर, अनिकेत मुंदडा, सागर दुसाने, गौरव बनकर, सागर कस्तुरे, संजय कस्तुरे, दस्तगीर शेख यांसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हेच करायचं आहे का मागची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नानांनी गल्लीकरता आणि समाजासाठी सगळ्यांचे कामं केलेले आहे. राहिलं साहिलं आमचं कब्रस्तानचं काम तिथं जाता येत नव्हतं, तिथंसुद्धा आम्हाला हे टाकून रस्ते करून दिले. आणि पूर्वीपासून त्यांची परंपरा आहे, गल्लीवर अतिप्रेम आहे. आता ही जी नवयुवक जी पिढी आहे त्यांना त्याची काहीच कल्पना नसल्यामुळं थोडीफार इकडे तिकडे ते जातात, परंतु त्यांचे आई आणि बाप हे नानांना बघून, त्यांचं कार्य बघून, त्यांचा विकास पाहून त्यांना शंभर टक्के मतदान करतील. हे मी माझ्या वतीने आणि समाजाच्या वतीनं सगळ्यांना मतदारांना मी आवाहन करतोय.
त्याचबरोबर आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गायकवाड साहेब पण उभे राहिलेले नगर त्या त्या संदर्भात आपण पदासाठी समाजाला काय आव्हान कराल?
हो हो. आता तसं बघितलं तर त्यांची कर्मभूमी पिंपळगाव परिषद नगर परिषदेच्या याच्यातच त्यांच्या म्हणजे त्यांच्या मातोश्री त्यांचे आम्ही विद्यार्थी आहोत. त्यांनी आम्हाला शिकवलं, घडवलं आणि योगायोग का त्यांना ही उमेदवारी हे झाली. सगळ्यांनी त्यांना आग्रह केला, त्याच्यामुळं ते बी एकदम चांगल्या चांगल्या मतांनी निवडून विजयी होतील एवढं मी मी माझी ग्रामपंचायत सदस्य बी होतो, थोडासा अनुभव बी आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण गावात हे करू आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू एवढी मी माझ्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं हे करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षामध्ये आम्ही सर्वांनी प्रवेश केला आणि राज्याचं नेतृत्व माननीय अजितदादा पवार, तालुक्याचे आमदार दिलीपराव बनकर, तानाजी तात्या असतील, सोनशेठ भंडारी असतील, बाळूनाना असतील, विश्वासराव मोरे, दिलीप नाना, सोमनाथ तात्या, सुरेश खोडे, चंदू पाटील या सर्व ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पॅनल केला आहे. आणि पॅनल करत असताना खरं तर तीन वर्षापूर्वी ग्रामपालिकेची निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये माझ्या पॅनलला निर्विवाद बहुमत दिलं होतं. आम्हाला फक्त बावीस महिन्याची सत्ता मिळाली, पण बावीस महिन्यामध्ये आम्ही जवळजवळ दोनशेच्या वर कामे केली. हे कामं करण्यासाठी आम्हाला जर जास्त मदत कोणाची झाली असेल तर खरं तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की जिल्हा परिषदचे जे इंजिनियर असतात, नेमके गायकवाड साहेबांची बदली ही पिंपळगावसाठी होती, जिल्हा परिषद गटासाठी होती, ग्रामपंचायतसाठी होती. मग त्यांनी आम्हाला इतकी मदत केली का कोणता आमचा इस्टिमेट असो त्वरित बनवायचं, मंजुरी करून खाली पाठवायचं, आम्ही टेंडर काढायचं आणि काम करायचं. म्हणून दोनशे कामं आम्ही बावीस महिन्यात करू शकलो. याचं सर्व श्रेय जातं इंजिनियर गायकवाड साहेबांना. आता काही लोक बोलताय उमेदवार नवीन जरूर आहे, शेवटी उमेदवार नवीनच असतो. आम्ही नवीन होतो ना शहाऐंशी साली, शहाऐंशी साली मी पहिली निवडणूक लढलो, मी नोकरीचा राजीनामा दिला आणि ही निवडणूक लढलो या वार्डात. जनतेने मला सहा वेळा निवडून दिलेलं आहे. आणि मग गायकवाड साहेबांच्या बाबतीत एक सुशिक्षित इंजिनियर का ज्यांचे वडील डेप्युटी कलेक्टर होते, ज्यांच्या मातोश्री हायस्कूलला मुख्याध्यापिका होत्या आणि आपले सन्माननीय खासदार आहे भगरे सर, त्यांचे मेहुणे आहे. म्हणजे एक सगळ्या राजकीय पार्श्वभूमी असलेले गायकवाड साहेब इंजिनियर आहे. त्यांना आपल्या गावातील कोणते रस्ते राहिलेले, कोणत्या गटस राहिलेले आहे, माझ्यापेक्षा जास्त अभ्यास त्यांचा आहे. कारण ते ज्यावेळेस एस्टिमेट बनवता त्यावेळेस प्रत्येक गल्ली बोळात फिरायचे आणि मग ते मोजमाप घ्यायचे आणि मग त्याचे एस्टिमेट बनायचं. म्हणून एक अनुभवी व्यक्ती दिलीप काकाच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आणि वार्डामध्ये मी स्वतः आणि माझी भगिनी योगिताताई विक्रम मोरे असे तीन मतं द्यायचा तुम्हाला अधिकार आहे. आणि मला खात्री आहे, तुम्ही बघा, तुम्ही फक्त दोन तीन कामं सांगितले होते. एक आपले आशिष बागुले, त्यांचे मिसेस सभापती होते पंचायत समितीच्या, त्यांनी तुम्हाला एक हॉल बनवून दिला. नंतर तुम्ही जी मागणी केली दिली, एक बाबतीत सांगत होते, मी ऐकत होतो की मध्ये जायला इतका चिखल असायचा, जनाजा घेऊन सुद्धा जाता येत होतं, अशी परिस्थिती कब्रस्तानमध्ये होती. आणि मग कमीत कमी चांगली व्यवस्था तरी केली पाहिजे. किंवा मी काही अंत्यविधीला जातो, मी त्यावेळेस मी तौफिकच्या अंत्यविधीला गेलो होतो, चाचाच्या अंत्यविधीला गेलो होतो, अशा अनेक वेळा जातो. तिथली अवस्था म्हणजे चिखलातून जायचं, पाऊस असेल तर भयंकर. परंतु आमच्या लक्षात आलं की इथं काहीतरी जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता पाहिजे, पेवर ब्लॉक पाहिजे म्हणून. आणि एक तुम्हाला ते काय वजूखाना काय म्हणतात ते हा, मग थोडं थोडं येतं मला. तर ते सुद्धा नव्हतं, ते पण आम्ही तिथं बनवलं. सांगायचं त्याचं पावित्र्य टिकलं पाहिजे आणि एकदम चांगली स्मशान. जेव्हा बाहेरगावचे लोक येतात त्यांनी तुम्हाला दुवा देत असेल काही एवढं चांगलं, जसं आपण पिंपळाची स्मशानभूमी केली, दहाव्याची जागा केली, तसं मी सर्व समाजाला बरोबर घेऊन या गावामध्ये अनेक कामं केली. माझी विनंती राहील, एक नवीन टीम घेऊन मी उभा राहिलेलो आहे. म्हणजे सगळ्या उमेदवारामध्ये मी एकटा सत्तर वर्षाचा तरुण म्हातारा आहे, सत्तर वर्षाचा मी तरुण म्हातारा ही निवडणूक सगळ्यांना बरोबर घेऊन लढतोय. मला खात्री की जनता आमची मी केलेल्या कामाच्या आणि येणाऱ्या जे काही आपले अनेक प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी पिंपळगावची जनता हा वार्ड हा वार्ड खरं पाहिलं तर माझे वडील तीनदा या वार्डात निवडून आले, वकील काका एकदा निवडून आले, मी निवडून आलो. मी फक्त एकदाच बाहेर गेलो होतो तेव्हा पडलो आणि एकदा फक्त भावनगरमधून गेलो होतो, तो बिनविरोध आलो होतो. म्हणजे माझ्या पाच निवडणुका याच वार्डात झालेल्या असल्यामुळे या जनतेची एक वेगळी नातं आम्ही जपलेलं आहे. मग पूर्वीचे काजी बाबा असते जे भाऊंबरोबर काम केलं, किंवा दुसरे काजी बाबा असते जे वकील काकावर काम केलं, माझ्यावर काम केलं नाही. ही तरुण पिढी, हे बा तरुणाने याचं काही नाही, त्या तरुणा माझ्यावर चालायची स्पर्धा करा. तरुण काय म्हातारा काय सारखंच राहतं, फक्त कामं करायचे असते. कामाला तुमचा पाठिंबा पाहून आम्हाला एनर्जी मिळते, म्हणून आम्ही दिवसभरात दहा दहा किलोमीटर चालतो आणि जनतेला भेटी घेतो. माझा जनतेवर विश्वास आहे, या वार्डातले तिन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी होतील. इतर वार्डात माझा मुस्लिम समाज आहे, तो बी भक्कमपणे सगळ्या वार्डात मदत करील, एवढी मुस्लिम बांधवांकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
Tushar Zendphale, Baswant N H three digital, Nashik.